आयुष्य आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त जगता आलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त जगता आलं पाहिजे. जगता जगता थोडंसं हसता आलं पाहिजे. जगता जगता थोडंसं हसता आलं पाहिजे. प्रत्येकाच्या आयुष्यात प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतो रे दुःख, तेव्हाच तर कळतं नेमकं काय असतं रे सुख. तेव्हाच तर कळतं नेमकं काय असतं रे सुख. हताश होनी तू रे गड्या, हताश होनी तू रे गड्या, बसू नको रे चूप. तू पण दाखव की जगाला तुझे वेगवेगळे रूप. तू पण दाखव की जगाला तुझे वेगवेगळे रूप. ज्याप्रमाणे ताकातून ज्याप्रमाणे ताकातून वेगळा केला जातो रे तूप, तू पण त्याच प्रकारे दुःखातही शोधू शकतो रे सुख. तू पण त्याच प्रकारे दुःखातही शोधू शकतो रे सुख. आयुष्यात तुझ्या अडचणी आयुष्यात तुझ्या अडचणी येत राहतील रे खूप, तरी तू अनुभवायला शिक रे अडचणीतही सुख. तरीही तू अनुभवायला शिक रे अडचणीतही सुख.